काय नाव तुमचं?
मुनवर बशीर भेटेकर, राहणार सांगवी, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
काय काय नुकसान झालं तुमचं?
सोयाबीन उगवलेलं आहे आणि काढणी पश्चात उगवलेलं आहे.
आता तुम्ही सोयाबीन काढत आहोत, कसं काढता?
ते सहा हजार रुपये एकर आहे.
बरं. पे- पेरणीला किती खर्च आला होता?
पेरणीला दहा हजार रुपये खर्च आला.
किती एकर आहे शेत?
तीन एकर.
बरं. गट नंबर?
गट नंबर एकोणसाठ.
काय काय नुकसान झाले?
सोयाबीन आणि तूर थोडी पट्ट्यामध्ये आहे.
काय हाताला आले का नाही?
काय नाही उगवले, ते काढल्यानंतर भिजून सारं पूर्ण उगवलेलं आहे.
काढायची सोय?
काढायची सोय गुत्ता दिलेला आहे, तर ते पाण्यात असल्यामुळं त्रास व्हायला लागला आहे जास्त काढणीला आणि ते उगवलेलंच आहे सर.
किती माणसं आहेत काढायला?
काढाय दहा माणसं आहेत.
पाऊस कधीपासून चालू आहे?
पाऊस जवळजवळ पंधरा तारखेपासून चालू आहे पाऊस.
तुम्ही काढायला कधीपासून सोयाबीन?
सोयाबीन वीस तारखेला चालू केलं तर नंतर ही पाऊस चार दिवस त्याला पाऊसच बंद नाही आहे.
काढून ठेवलं होतं का सोयाबीन?
काढल्यानंतरच पाऊस म्हणजे चालू झाला. काढ उघडा आहे म्हणून काढला तर ते पूर्णच पुन्हा पाऊस पडला, ते उगवले.
किती दिवस काढून ठेवलं होतं?
तीन दिवस.
काढायचं झालंय का अजून राहिले?
काढायचं आणखी राहिलेलं आहे आणि काही काढायचं चालू आहे. पाणी असल्यामुळं जास्त म्हणजे वेळ लागायला लागला नाही, ती उगवल्यामुळं नुकसान जास्त झालेलं आहे.
पंचनाम्याला आलते का नाही कोणी?
पंचनामा केलेला आहे, ते चालू आहे ते तलाट्याचं.
अपेक्षा काय आता तुमची?
नुकसान भरपाई भेटावी असं काय.
कर्ज आहे का तुमच्यावर?
आहे ना, चाळीस हजार रुपये कर्ज आहे.
काय नाव तुमचं?
तय्यब कदीर मेंढके.
बरं. आता इथे तुम्ही सोयाबीन काढाय घेतले, कशी आहे शेतकऱ्याची अवस्था?
हा. काय अवस्था, गुडघेत केले पाया चाललेत.
किती जण आहोत तुम्ही कामाला?
दहा जण.
परवडते का तुम्हाला?
काय दोनशे रुपये हजेरी पडेल आणि का परवडायला? गुडघेत केले पाया चालल्यावर का परवडते?
किती दिवस झाले सोयाबीन काढायला?
आज आठ दिवस झालं काढायला आलो.
किती एकर मधले?
तीन एकर मधले.
आठ दिवस.
हा.
आठ दिवस झाले तीन एकर मधले काढता.
हा, मग काय पाऊस चालू आहे तर.
पाऊस बंद झाल्यावर किती दिवसात काढता?
पाऊस बंद झाल्यावर ते द- दोन ते दो- अडीच दिवसात काम होतं हे पार.
हाजरी?
हजेरी पाचशे सहाशे रुपये पडते. मंजुरी करून खाणार आहोत, मंजुरी करायची म्हणलं ते हे चालू आहे, पुन्हा काय करायचं?
गुत्त कितीला घेतले?
सहा हजार रुपये एकरनं घेतले.
शेतकऱ्याला परवडतंय का?
शेतकऱ्याचं काय परवडायचं, पण आमचं ब- नुकसान व्हायला लागलं की रे. शेतकऱ्याला परवडना झालं म्हणून आमच्या बॅळक्यात पडलं हे आता.
काय नाव तुमचं?
बाबासाहेब विष्णू पवार, गाव लासोना, तालुका जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद.
आता तुम्ही इथं सोयाबीन काढायला होता, काय शेतकऱ्याची अवस्था?
शेतकऱ्याची एवढी विकट अ, परिस्थिती आहे, तुम्हाला सांगतो. धड आमच्या पदरात काय नाही आणि शेतकऱ्याच्या सुद्धा काय पदरात राहिलं नाही. अ, एक दिवसाचं आम्ही दोन एकर रान काढतोय. आज आठ दिवस झालं तीन एकर मध्येच कामगार एवढे दहा काम करीत.
कितीला घेतलंय?
सहा हजार रुपये एकरनं घेतलेला आहे. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये त्या आम्हाला द्यायचे, गाडी भाडे एक हजार रुपये द्यायचं, म्हणजे ह्यांना राहणार आहे काय? त्यांना बी काय राहिलं नाही ना, आम्हाला पण काय राहिलेलं नाही. शंभर रुपये सुद्धा हजेरी पडली नाही. पण मला बी थोडे शेत आहे, आमची बी नुकसान झालेली आहे थोडीफार.
नुकसान काय काय झाले?
पूर्ण काय ग- सोयाबीन सगळं पाण्यातच आहे सगळं.
तुम्हाला शेत आहे का?
आहे की शेत.
तुमचे काय काय नुकसान झाले?
सगळा उडीद माझा तर पाण्यातच आहे आता. सहा कटी असा उग- उगवून आलेला आहे सगळा.
काढला नाही का अजून?
अहो निमा काढला, निमा काढून टाकलेला आहे. पाऊसच बंद नाही. पावसाच्या अगोदर काय काढला होता, नंतर काय काढला, पूर्ण मग काडाखालनं पाणी गेलं सगळं, पूर्ण उगवून निघाला.
अपेक्षा काय आता तुमची?
अपेक्षा का नाही सरकारनं आम्हाला काहीतरी मदत म्हणून द्यावी. सरकारनं काय करावं, सगळा अं, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि आम्हाला काहीतरी शेतकऱ्याला मदत द्यावी, हीच फक्त आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडे. ढिगाऱ्याखाली साप निघाला आणि आता एक तासानंतर एक निघाला. आता काय परेशानी आमच्या शेतकऱ्याची.
हाँ, ये सब बहुत ये है और वहाँ तक पानी ऊपर के टुकड़े में।
पोझिशन.